नमस्कार. आज आपण मुरुड या ठिकाणी मुरुडा नदी या ठिकाणी उभे आहोत. रात्रीपासून मुरुड या ठिकाणी मुसळधार असा पाऊस चालू होता. ढगफुटी सदृश्य पाऊस मुरुडकरांना अनुभवता आला. गेल्या पूर्ण वर्षभरात एकही थेंब या नदीला आलेला नव्हता, परंतु रात्री झालेल्या पावसात या नदीला धोधो पूर आल्यासारखं पाणी येत आहे आणि सर्व बळीराजाला सुखावेल असा पाऊस रात्री या ठिकाणी झालेला आहे. सर्व बळीराजांना पेरणीसाठी प्रोत्साहित करणारा पाऊस रात्री या ठिकाणी झालेला आहे. आज सकाळी काही प्रमाणात पाण्याचा प्रवाह जास्त होता. आता थोडासा पूर ओसरला आहे, तरी पण आपण पाहत आहात ज्या नदीला वर्षभरात पाण्याचा थेंबही नव्हता, गेली वर्षभर कोरडेखत पडलेली ही मुरुडची प्रमुख नदी आहे. या नदीला रात्री आलेल्या पावसामुळे भरपूर पाणी आलेलं आहे आणि बळीराजांची आता लगबग चालू होईल पेरणीसाठी. आपण काही ठिकाणी आणखीनही जाणार आहोत. या झालेल्या पावसामुळे सर्व गावकरी मंडळी अति आनंदात आहेत, कारण दुष्काळग्रस्त भागात पहिल्यांदाच एवढा मोठा पाऊस झालेला आहे. या संपूर्ण न्यूजसाठी कॅमेरामॅन ओमकेश नाडेसोबत news reporter Anil Tele, live news MH 25, Vishal Kale, Murud. धन्यवाद.